नमस्कार, आपण आज बघणार आहोत अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर 1, रात्री उरलेल्या चपातीमध्ये भरपूर फायबर असते. सकाळी शिळी रोटी दुधासोबत खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक आजारांपासून आराम मिळतो. टीप नंबर 2, उशीचे कव्हर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा धुवा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे थांबतील आणि पिंपल्स देखील येणार नाहीत. पाण्यात पुदिना टाकून प्या, यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतील. टीप नंबर 4, कडुलिंबाच्या पानांचा रस प्यायल्याने पोट साफ राहते आणि ॲलर्जीची समस्या कधीच होत नाही. टीप नंबर 5, नॉनव्हेज खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, ते शरीरासाठी हानिकारक आहे. तुटलेल्या भांड्यांमध्ये कधीही जेवण करू नका, त्यामुळे घरात बरकत येत नाही. टीप नंबर 7, कोणताही रस जास्त वेळ ठेवल्यानंतर त्याचा वापर करू नये, कारण रसाची चव कडू होऊन शरीराला बाधा होऊ शकते. बद्धकोष्ठता आणि अपचनाच्या समस्यावर कॉफी उपयुक्त ठरू शकते. आतड्यांमधील बॅक्टेरिया सुधारून आतडे स्वच्छ करण्यास मदत करते, ज्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. जर आपण देखील बद्धकोष्ठतेच्या समस्येने त्रस्त असाल तर कॉफी नक्की प्या. डास किंवा मच्छर चावू नये यासाठी आपण घरच्या घरी एक लिक्विड तयार करणार आहोत, जे लावल्याने डास आपल्या आजूबाजूला फिरकणारही नाहीत. ते लिक्विड तयार करण्यासाठी सगळ्यात आधी एक वाटीमध्ये 1 चमचा कापराची पावडर टाका. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे कडुलिंबाचे तेल आणि 1 चमचा खोबरेल तेल टाका. हे सगळं मिश्रण एकत्र कालवून घ्या आणि शक्य असेल तर स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. अंगाला लावल्यास डास तुमच्या आजूबाजूलाही फिरकणार नाहीत. ब्रश न लावता कॉलर साफ करण्यासाठी, शर्टची कॉलर साफ करण्यासाठी कॉलरवर टूथपेस्ट आणि मीठ लावून ठेवा आणि अर्ध्या तासाने कॉलर ब्रश न लावताच धुवून काढा. कॉलर अगदी चकाचक होईल. जर पोळ्या खूप उरल्या असतील तर त्याचे लहान लहान तुकडे करून तळून घ्या. त्यावर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, बारीक शेव, थोडा चाट मसाला टाका. अतिशय खमंग कुरकुरीत लागतात. लहान मुलांना देखील खूप आवडतील. कारल्याचे तुकडे करून त्यांना सावलीत वाळवून त्याची बारीक पावडर करून घ्यावी. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी रोज सकाळी उपाशी पोटी ही पावडर गरम पाण्यासोबत घेतल्याने मधुमेह नियंत्रणात राहतो. बोर्नव्हिटा हवा लागली की त्याचे कडक खडे तयार होतात. त्यासाठी नॅपकिनमध्ये थोडे तांदूळ टाकून त्याची घडी घालून तो बोर्नव्हिटाच्या डब्यात टाकून ठेवा. जेवण केल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळे पचनक्रिया बिघडते, अन्न व्यवस्थित पचत नाही आणि ढेकर येतात. यासाठी नेहमी जेवणाच्या अर्ध्या तासानंतर पाणी प्यावे. कंबरदुखीचा खूप त्रास होत असेल तर मोहरीच्या तेलात कापूर मिक्स करून कमरेवर मसाज करावी, त्याने कंबरदुखीला खूप आराम मिळतो. 40 नंतर नियमितपणे आपल्या आहारात जास्तीत जास्त दूध आणि दुधाचे पदार्थ यांचा समावेश करावा, कारण त्यामुळे सांधेदुखी, गुडघेदुखी असे त्रास देखील होत नाही व हाडे मजबूत राहण्यास मदत होते. पेपर डोसाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन घालून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिटकत नाही.
तुम्हाला हे माहीत आहे का? चिकन बिर्याणी करताना तांदळाचे प्रमाण हे चिकनच्या प्रमाणापेक्षा थोडे कमी असावे. 1 किलो चिकनसाठी 750 ग्रॅम तांदूळ घ्यावा. पावभाजी बनवताना त्यात किंचित चिंचेचा कोळ घातला की भाजीची चव अप्रतिम लागते. पनीर पकोडे बनवताना बॅटरमध्ये ब्रेड क्रम्स मिसळावे, त्यामुळे पकोडे अगदी क्रंची बनतात. टीप नंबर 21. व्यायामाला वेळ नाही आणि तोंडावरही ताबा नाही, पण वजन कमी करायचे तर अशा वेळेस रात्रीचे जेवण 7च्या आधी करा. झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्या आणि झोपताना हळदीचे दूध प्या. रात्री हळदीचे दूध प्यायल्याने आरोग्याला फायदा होतो. हळदीचे दूध वजन कमी करण्यास मदत करते आणि प्रतिकारशक्ती मजबूत करते. शिवाय चांगली झोपही लागते. पांढरे सॉक्स खूपच काळपट झाले असतील तर ते स्वच्छ करण्यासाठी कोमट पाण्यात इनो टाकून त्यात 10 मिनिटे सॉक्स भिजत ठेवा आणि नंतर हळूवार ब्रशने घासा, अगदी नव्यासारखे होतील. चहामध्ये वेलची टाकल्यास पचनास चांगला फायदा होतो, शिवाय ॲसिडिटीचा त्रास कमी होण्यास मदत मिळते. टीप नंबर 24. हिवाळ्यात थंड पाण्याने साफसफाई करणे अवघड काम असते. अशावेळी तुम्ही आधी धूळ सुक्या कपड्याने पुसून घ्या आणि नंतर ओल्या कपड्याने पुसून काढा.
सफरचंदमध्ये पेक्टिन नावाचे फायबर असते, जे थायरॉईड संप्रेरक पातळी संतुलित करण्यास मदत करते. सफरचंद खाल्ल्याने थायरॉईडच्या समस्येपासून आराम मिळतो. हिवाळ्यात गूळ खाणे आरोग्यासाठी फायदेशीर असते. गूळ खाल्ल्याने रक्त शुद्ध होते, तसेच पचनास मदत मिळते आणि शरीराला ऊर्जा वाढते. गुळामध्ये लोह आणि कॅल्शियमसारखे पोषक घटक असतात, जे हाडांचे आरोग्य आणि रक्तासाठी चांगले असतात. तसेच शरीरातील विषारी पदार्थ बाहेर निघून जाण्यास मदत करतात. फ्लॉवर पराठा पौष्टिक, चवदार आणि सहज पचणारा पदार्थ आहे. यामुळे तुम्हाला ऊर्जा मिळते, शरीर थंडीत उष्ण राहते आणि तुम्हाला ताजेतवाने वाटते. त्यामुळे थंडीच्या दिवसात आहारात फ्लावरचा नक्की समाविष्ट करा आणि त्याचे आरोग्यदायी फायदे अनुभवा. कोणत्याही भाजीत आंबट घालायचे असेल तर भाजी पूर्ण शिजल्यावरच आंबट घालावे. आधी आंबट घातल्याने भाज्या नीट शिजत नाही आणि शिजायलाही खूप वेळ लागतो, अर्थातच गॅस पण जास्त लागतो. ज्यांची खाजखुजली ही बरी झाल्यावर परत येते त्यांनी एकदा ओवा बारीक करून पेस्ट तयार करा. 3 ते 5 दिवस ही दररोज वेदनादायक भागावर लावा. यामुळे खरूज आणि खाजपासून आराम मिळेल. वरील उपयुक्त व महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.